नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बँक ऑफ बडोदा अंतर्गत 4000 पदांसाठीची मेगा भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, विस्तृत जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. बँक ऑफ बडोदा अंतर्गत 19 फेब्रुवारी 2025 म्हणजेच आजपासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करण्याची, ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख 11 मार्च 2025 असेल. एकूण 4000 जागांसाठीची मेगा भरती, अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी पदांसाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. Candidates registered on NAPS and NATS portal are eligible to apply. म्हणजे या पोर्टलवर, नॅट्स आणि नॅप्स या पोर्टलवर अप्लाय केलेले उमेदवार जे आहेत प्रशिक्षणार्थी, यासाठी अर्ज करू शकतात. वयाची पात्रता 20 ते 28 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता graduation degree in any discipline from a recognized university or any equivalent applications qualification recognized by the central government. 12 महिन्याचा जॉब ट्रेनिंग असणार आहे. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंगसाठीचं, यामध्ये अप्रेंटिसशिपसाठीचं. यामध्ये पाहू शकता, ट्रेनिंग स्किल सीट्स दर्शवण्यात आलेली आहेत राज्यानुसार. यामध्ये महाराष्ट्रासाठीच्या एकूण 388 जागा आहेत. पाहू शकता, टोटल यामध्ये विभागले गेलेले आहेत आरक्षणानुसारच्या SC, ST, OBC, EWS, UR, ओपनसाठी आणि PWBDसाठीच्या या राखीव जागा आहेत. 388 टोटल जागा आहेत फक्त महाराष्ट्रासाठीच्या. 4000 जागा टोटल पूर्ण भारतभर असणार आहेत. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार दिलेल्या लिंकवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. यामध्ये पाहू शकता, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक राज्यानिहाय जे कोणकोणत्या डिस्ट्रिक्टसाठी किती जागा आहेत याचीसुद्धा विस्तारित माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. यासाठीची महाराष्ट्रासाठीच्या जागा तुम्ही इथे चेक करू शकता. महाराष्ट्रासाठी एकूण 388 जागा. यामध्ये रायगड पकडलं तर 10 आहेत. पाहू शकता, पुणेमध्ये सर्वाधिक 40, यानंतर मुंबई सबर्बनसाठी 103, मुंबईसाठी 122, म्हणजे मुंबई आणि मुंबई उपनगरसाठी एकूण पाहू शकता 225 जागा टोटल मुंबई आणि मुंबई उपनगरसाठी आहेत. प्रत्येक जिल्हानिहाय यामध्ये चेक केले जाऊ शकतात. 388 जागा या पद्धतीने विभागल्या गेलेल्या आहेत. यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर इथे पाहू शकता, वयाची पात्रता जी आहे हे 20 ते 28 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. यामध्ये SC ST 5 वर्ष, त्याच्यानंतर OBCसाठी 3 वर्ष आणि PWBDसाठी 10 वर्षाची सूट असेल. त्याचबरोबर इथे पाहू शकता, अर्ज करण्याची प्रक्रिया कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, तर apprenticeshipindia.gov.in या पोर्टलवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. इथे पाहू शकता, इथे ऑपॉर्च्युनिटीचं ऑप्शन आहे, अप्लायवर तुम्ही क्लिक करू शकता. जे तुम्ही म्हणजे job opportunity, apprenticeship opportunity select करताय, त्यावर लॉग इन करून तुमचे जे अप्लाय ऑप्शन आहे त्या अप्लायवरून क्लिक करून अप्लाय केलं जाऊ शकतं. आणि त्याचबरोबर पुढे माहिती देण्यात आली आहे कशा पद्धतीने तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहेत, त्यांचे साईज किती असणं आवश्यक आहे, याबद्दलची विस्तारित माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे, तीसुद्धा चेक केली जाऊ शकते. आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. यानंतर पुढची महत्त्वाची माहिती पाहू शकता. अर्ज भरून झाल्यानंतर, अर्ज सबमिट केल्यानंतर पाहू शकता, candidate successful make the examination fee payment. Fee payment करायचं आहे. रिसिव्ड ईमेल, ईमेल तुम्हाला प्राप्त होईल, पाहू शकता या मेल IDवरून, with a copy of application cum examination fee form. जो फॉर्म असेल तो फॉर्म फिल आउट करून तुम्हाला 48 तासामध्ये तुमचा ॲप्लिकेशन फीचं पेमेंट करायचं आहे. आणि यानंतर पुढची सिलेक्शन प्रोसेससाठी तुमची परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन एक्झामिनेशन असेल, 100 प्रश्न 100 गुणांसाठीची. यामध्ये जनरल फायनान्शियल अवेअरनेस आहे, क्वांटिटिव्ह आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड आहे, कम्प्युटर नॉलेज, जनरल इंग्लिश असे एकूण 100 प्रश्न 100 गुणांची परीक्षा असेल. यामध्ये मीडियम हिंदी आणि इंग्लिशमध्ये असणार आहे. यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, म्हणजे पुढची जी निवड प्रोसेस आहे यामध्ये कागदपत्र पडताळणी केली जाईल. त्याचबरोबर लोकल लँग्वेजची टेस्ट असेल. प्रत्येक राज्याने जी लोकल लँग्वेज आहे, महाराष्ट्रासाठीची मराठी, यानुसार लोकल लँग्वेजची टेस्ट घेतली जाईल. त्यानंतर मेडिकल फिटनेस टेस्ट असेल आणि शेवटी फायनल सिलेक्शन लिस्ट जारी केली जाईल. त्याचबरोबर वेटिंग लिस्टसुद्धा जारी केली जाईल. जॉब प्रोफाईल काय आहे तर पाहू शकता, अप्रेंटिसशिप, यामध्ये एम्प्लॉयमेंट ट्रेनी असणार आहे. ट्रेनी पद्धतीचं यामध्ये तुम्हाला त्याच्यावर ऑन जॉब ट्रेनिंग दिली जाईल bank of baroda अंतर्गत. तर अशा पद्धतीने एक वर्षासाठीचं हे कंत्राटी कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे. यामध्ये स्टिपेंड असेल मेट्रो अर्बन ब्रांचेसमध्ये 15,000 प्रति मंथ आणि रुरल सेमी अर्बन ब्रांचेसमध्ये 12,000 प्रति महिना इतकं पेमेंट असणार आहे, स्टिपेंड दिलं जाईल. त्याचबरोबर इतर असेसमेंट असतील त्यासुद्धा एक वर्षाच्या प्रोबेशन पिरियडमध्ये, पुढे ट्रेनिंग पिरियडमध्ये घेतल्या जातील. तर अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. bank of baroda अंतर्गत 4000 पदांसाठीची अप्रेंटिसशिप प्रशिक्षणार्थी पदांसाठी अर्ज केला जाऊ शकतो. ॲप्लिकेशनचे फी पेमेंटसुद्धा करायचं आहे, त्यासाठी पाहू शकता PWBD कॅन्डिडेटसाठी 400 रुपये फी आहे. त्याच्यानंतर SC ST 600 रुपये प्लस GST, EWS backward OBCसाठी 800 रुपये प्लस GST असेल जनरलसाठी. तर अशा पद्धतीने ॲप्लिकेशन फी आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार नॅट्स पोर्टलवर जाऊन रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.